नंतर करू, नंतर बघू असं करण्यातच दोन हजार पंचवीस हे वर्ष आपलं निघून गेलं. आता दोन हजार सव्वीस हे वर्षसुद्धा असंच आपण गमवायचं का? तर हॅलो नमस्कार, मी अनुप्रिया, homemaker anupriya या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून आणि खूप खूप स्वागत. घर, जबाबदाऱ्या, मुलं हे सगळं सांभाळत असताना ना आपण आपल्याला ठरवलेलं स्वप्न मागेच राहतं. नंतर बघू, नंतर करू अशातच सगळा वेळ निघून जातो आणि स्वप्नांसाठी वेळ ही कधीच थांबत नाही. वेळ ही निघूनच जाते, वेळ कुणासाठी थांबत नाही. परंतु आपल्याला जर का काहीतरी करायचं असेल, स्वतःसाठी काहीतरी करायचं असेल तर निर्णय मात्र हा आपल्यालाच घ्यावा लागतो. लोक काय म्हणतील, मला जमेल का, मला येईल का, या विचारांमधून आपल्याला कधीतरी बाहेर हे पडावंच लागेल. स्वतःसाठी, हो स्वतःसाठी. आपण इतरांसाठी नेहमीच करत आलेलो आहोत ना, लहानपणापासून मोठे होईपर्यंत, लग्न झाल्यानंतर घरासाठी, मुलांसाठी हे सगळं काही करत आलो आहेच ना आपण. मग कधीतरी स्वतःचा विचार आपण का करू नये आणि तो करावा असं मला तरी वाटतं. प्रत्येक गृहिणीला वाटत असतं, मग ती शिकलेली असो अगर न शिकलेली असो. बऱ्याच स्त्रिया अशा आहेत ज्या शिकलेल्या आहेत, पण घरांच्या जबाबदारीमुळे, मुलांच्या जबाबदारीमुळे त्यांना बाहेर पडता येत नाही, काही करता येत नाही. परंतु घराच्या बाहेर पडले तरच तुम्ही काही कमावू शकता का? तरच तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स मिळवू शकता का? तर नाही आहे. तुम्ही घरात राहूनही स्वतःला घडवू शकता. आणि या दोन हजार पंचवीसने मला हे शिकवलं की एक घरात राहणारी बाईसुद्धा स्वतःला घडवू शकते, स्वतःचा निर्णय घेऊ शकते. आणि मी सुद्धा ना जेव्हा माझा बिझनेस स्टार्ट केला तेव्हा माझ्याही मनात होतं की मला जमेल का, मला येईल का, लोक काय म्हणतील, आणि मी केलं आहे ना तर घर सांभाळून, मुलं सांभाळून मला जमेल का? कारण घर सांभाळत असताना, घरची कामं करत असताना मुलंच एवढी लुडबुड करतात, तेव्हा जेव्हा मी घर घरातली कामं सगळी सांभाळून हे काम करायला बसेल तेव्हा माझी मुलं मला करू देतील का? परंतु माझा निर्णय ठाम होता. म्हटलं आपण करूनच बघू. जेव्हा मुलं झोपतील, जेव्हा मुलं राहतील तेव्हा मात्र आपण हे काम करायचं. आणि सुरुवात केली. एक पाऊल पुढे टाकल्याशिवाय दुसरं पाऊल आपण पुढे टाकू शकत नाही. मार्ग आपोआप निघत जातो जेव्हा आपण चालत जातो, नाही का? आपण शिकलेलो असतो, आपल्याला काहीतरी करायचं असते, परंतु जेव्हा ना लोक विचारतात की तू आता काय करते, तेव्हा तुमच्याकडे उत्तर असतं काहीच नाही. आणि काहीच नाही म्हटल्यानंतर ते मनाला रुतणारं वाक्य स्वतःचंच स्वतःला रुतत जातं, नाही का? बरोबर आहे ना? तर स्वतःला सांभाळून, घर सांभाळून जर का आपल्याला काही करता येत असेल ना तर नक्कीच करा. आता बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या आपण घरातून करू शकतो. आता मी जेव्हा हा बिझनेस स्टार्ट केला ना तेव्हा मलासुद्धा यातलं ना काहीच माहीत नव्हतं. मग असंच माहिती काढत काढत स्वतःला घडवत मी हा निर्णय केला की नाही आता मला करायचं आहे. आणि हा जेव्हा मी स्टार्ट केला ना तर एक महिना माझा शिकण्यात गेला, समजण्यात गेला.
आणि नंतर ठरवलं की नाही आता करायचं. छोट्या मोठ्या ऑर्डर घेताना सुद्धा ना माझं मन धजत नव्हतं की ती ऑर्डर आपल्याकडून कंप्लीट होईल का, मुलं सांभाळून, घर सांभाळून, आणि केलीही कंप्लीट तरी त्या कस्टमरपर्यंत ती योग्य वेळेत आणि योग्य स्थितीत पोचेल का, हा सुद्धा ना माझ्या मनात एक धाकधूक होती. परंतु मी करत गेले, एक एक ऑर्डर मला मिळत गेली. खूप नाही, मी नेहमीच सांगते, अशी खूप काही उंची गाठलेली नाही आहे, पण स्वतःचा आत्मविश्वास मात्र मी या वर्षात कमावलेला आहे, जो मी दोन हजार पंचवीसमध्ये कमावला. आता तो मला अजून वाढवायचा आहे स्वतःच्या निर्णयांनी, स्वतःच्या आत्मविश्वासाने. तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या ज्या काही होममेकर आहेत ना, तर त्यांनीसुद्धा ना स्वतःतली जी काही कला आहे ना ती ओळखावी आणि ती कला तुम्हाला येतही नसेल ना तरी तुम्ही ते शिकावी, कारण शिकलेलं हे कधी वाया जात नाही आणि शिकलेली कला ही कधी आपल्याला उपाशी मरू देत नाही. हे असं म्हटलं जातं ना, ते काही उगीच नाही म्हटलं जात. आणि म्हणूनच माझं, माझ्या प्रत्येक gruhini ला, प्रत्येक होममेकरला, प्रत्येक सखीला सांगणं आहे की तू ना स्वतःसाठी काहीतरी कर, स्वतःसाठी काहीतरी ज किती वेळ, किती वर्ष तू दुसऱ्यांसाठी जगणार आहे, तुला स्वतःसाठी जगायचं आहे. तू स्वतःसाठी जर जगली नाहीस ना तर मग बस तुझ्यासाठी जगणारंसुद्धा कोणीच नसणार आहे. म्हणून जर का तुला असं वाटत असेल की सगळी माणसं माझ्यासोबत असावीत, ती माझ्या करणाऱ्या कामाचं कौतुक करावीत, माझ्यासोबत, माझ्या सुखात, माझ्या दुःखात नेहमी सोबत असावी, तर त्यासाठी ना आधी तुला स्वतःला इंडिपेंडंट बनवावं लागेल, स्वतःला कॉन्फिडन्स द्यावा लागेल, स्वतः उभं राहावं लागेल. कोणी येणार नाही आहे तुला कॉन्फिडन्स द्यायला, कोणी तुला उभं करायला, कोणी तुझ्यासोबत चालायला. तुझी सोबत तुलाच करायची, तुझी सावली तुलाच बनायचं आहे. आणि हे जेव्हा होईल ना, हे जेव्हा तू करवून करून दाखवशील ना, तेव्हा सगळी दुनिया तुझ्यासोबत चालेल. हे माझं असं पर्सनल मत आहे, असं नाही आहे, तर हे एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे. जेव्हा तुम्ही ना स्वतःसाठी काहीतरी करायला निघता तेव्हा अख्खं युनिव्हर्स तुमच्या पाठी मागे असतं, तुमच्यासोबत चालते. तुम्ही जसा विचार कराल तसंच विचार तुमच्यामध्ये उतरतात आणि तसंच ते काम करत जातं. आता हे बघा, मी हे बनवलं होतं तर याचं मी कटआउट करून घेतले आणि हे कटआउट करताना ना सीझर आणि आपण कट करायचं. आता मी जे काही कट केलं ना, हे बघा तुम्ही बघू शकता, हे जे बनवले मी याला थोडंसं दुमट जरी मारली ना तरी याला क्रॅक वगैरे काही पडलं नाही आहे. तर छान स्थितीत आहे. आणि जेव्हा मी हे कुणाला ऑर्डर करते किंवा कुणाला देते ना तेव्हासुद्धा याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आधीचं जे काही फ्लॉवर आहे ते मी कट करून घेतलं आणि ही जी काही आहे ना याला तुम्ही याच्या शेपनुसार सुद्धा कट करू शकता, पण मी याला चौकटच ठेवले आणि खूप काही असं कट केलं नाही, फक्त हे फ्लॉवर याच्या शेपमध्ये कट केले आणि जे पेंट मार्करने जे केलं होतं ना ते सुद्धा कट करून घेतले. तर तुम्हाला माझी ही जी काही फ्री क्लासची सिरीज जी मी स्टार्ट केली ही तुम्हाला कशी वाटते? तुम्हाला याचा बेनिफिट नक्कीच होईल असं मला तरी वाटते. आणि या वर्षात ना रिकामं बसण्यापेक्षा ना स्वतःचा काहीतरी बिझनेस नक्कीच स्टार्ट करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ.